नमस्कार. आता सगळं दारा बिरा उरकून निघालो मित्रांनो घरी. किटल्या दिसतात का तुम्हाला? अं, सकाळी आलेलो सहा वाजता. थंडी इतकी पडली मित्रांनो गावाला, काय विषयच नाही थंडीचा. सगळं पॅक होऊन यायला लागतंय, तरी पण गार लागतंय. हे तलावापाशी आलोय आता, पाणी पण कमी होत चाललंय, बघू शकता. पहिलं इथून पण जाताना हिरवं वाटायचं, पण आता पूर्ण बदललंय मित्रांनो. अं, काल रात्री कुट्टी वगैरे केले, केलेली सगळी बोधात भरली मुरगाच्या. आता आज तीन बोधांची कुट्टी करायची, तुम्हाला दाखवतो. आणि बघा, ही चिंचेचं झाड आहे गावातलं, लय जुनं आहे. मी बहुतेक बा चौथीपासून बघतो या झाडाला. आधी त्याच्या आधी पण एवढंच होतं, आता पण तरी तोडलंय ते. हे पोल्ट्री आहे बघा गावातल्यांची. कसा आहे रस्ता, शांत एकदम. माणसं मित्रांनो आता वाकडा धुवाय निघाले ते. आता इथून पुढे सगळे वाकडा धुतील. आता जे तुम्हाला तलाव दाखवला ना, आता इथून पुढे सगळे तिथं वाकडा धुवायला जाणार कंटिन्यू. कालच आमच्या धुतल्यात, काय तुम्हाला दाखवायला नाही. चलो बाय बाय, दाखवतो पुढचं आता. मित्रांनो आता आलोय डेअरीवरून, आता गावात कार्यक्रम आहे तिकडे निघालोय. गावात म्हणजे घरातलाच आहे, वर्ष श्राद्ध आहे, तिकडे निघालोय. चला तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
आपण वर्षश्राद्ध म्हणतो. या ठिकाणी मला त्यांची सेवा करण्याची खरोखर या माझ्यासारख्या पामराला त्यांनी संधी.
मित्रांनो कुट्टी करायची चालले, तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्याची सोय चालले. पोत भरायला बघा कोण कोण आलंय कुट्टी करायला. बघा, युवराज आलाय आणि हा बसूनच झोपलाय ओमकार. आणि इकडे तुम्हाला तर माहिती आहे, हा युवा कार्यकर्ते आमच्या गावचे. कुठायचं चाललंय, एवढं झालंय बघा, ते बोत वगैरे भरले तेवढं. मित्रांनो काल दाखवलेलं वाप बघा केलेलं, आज त्याला पाणी द्यायचं चाललंय. हा भिजलाय, हा राहिलाय, आता दुसरीकडे सोडतो. तो भिजलाय मित्रांनो, आता ह्याच्यात सोडलंय पाणी. बंद करा आता. कुट्टी करून झाले, आता निघालोय आपण गाय आणायला. दोन गाय आणल्यात, त्या काय दाखवता आल्या नाहीत एकदम दोन आणल्यामुळे. आता एक राहिले, तिला घ्यायला निघालो मित्रांनो. ते नेहमीप्रमाणे पडकातच बांधले तिला. आम त्या रानाला आमच्या तिकडं पडक म्हणतात, तिकडं बांधले.
सगळे कुट्टी केली. मित्र आलेले आहेत माझं कुट्टी करायला. मित्र म्हणण्यापेक्षा भाऊ घरातलेच आहे होते सगळे, त्यामुळं कुट्टी तर झाली. अं, तेराशे चौदाशे वाडं कुठलेच मित्रांनो. आज संध्याकाळी बोध भरायचं. गाय आता तिथं वर आहे, तुम्हाला दाखवतो. आणि हो, आता हे अजून एक महिनाभरच हिरवं दिसेल, परत सगळं हळूहळू हळू सगळी पानं वगैरे इकडची पडत्यात मनानं. इकडं पाऊस आता संपला. आता थंडी इतकी झाली मित्रांनो चालू की साडेपाच सहा वाजले की स्वेटर घालायचाच. आता तुम्हाला दाखवतो गाय तिथं आहे. बघा इकडं गाय आहे, बघते आपल्याकडे आता ती. मित्रांनो गाय पैसे तर पोचलोय. हो, गाय वाट बघते आपली. चला आता तिला घेऊन जातो घरी. हो, हे आपली गाय. चल.